महात्मा गांधी यांच्या पुण्यतिथी निमित्ताने 16 जानेवारी ते 30 जानेवारी दरम्यान स्वच्छता श्रमदान पंधरवाड्याचं आयोजन करण्यात आलंय. या अनुषंगाने 30 जानेवारी रोजी पीएमश्री जिल्हा परिषद प्रशाला बाजार सावंगी आणि ग्रामपंचायत कार्यालय यांच्या वतीने स्वच्छता श्रमदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरात शालेय विद्यार्थ्यांनी बाजार सावंगी येथील आठवडी बाजार स्थळ, पोलीस चौकी स्थळ, ग्रामपंचायत कार्यालयासमोरील जागा, सेवा सोसायटी तसेच गावांतर्गत रस्ते आणि इतर ठिकाणची स्वच्छता केली होती. या ठिकाणचा कचरा संकलन करून त्याची विल्हेवाट लावण्यात आली. या प्रसंगी मुख्याध्यापक हरिभाऊ दहिफळे, केंद्रप्रमुख अशोक महालकर, सरपंच अप्पाराव नलावडे यांनी शालेय विद्यार्थ्यांना स्वच्छतेचे महत्त्व आणि स्वच्छता श्रमदान शिबिराचे उद्दिष्ट या प्रसंगी मार्गदर्शन केलंय. या प्रसंगी सरपंच नलावडे, माजी सरपंच भीमराव नलावडे, ग्रामविकास अधिकारी आसाराम बनसोड, केंद्रप्रमुख अशोक महालकर, मुख्याध्यापक हरिभाऊ दहिफळे, पुंजाजी नलावडे, जिल्हा परिषद प्रशालेचे सर्व शिक्षक, शिक्षिका आणि शालेय विद्यार्थ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. सय्यद लाल, MCN news, बाजार सावंगी, खुलताबाद.